राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
राहुरी येथील नगर मनमाड महामार्गालगत धनलक्ष्मी ट्रॅक्टर शोरूमसमोर सीएनजी पाईपलाईन खोदणीच्या ठिकाणी मोबाईल कंपनीच्या वायरिंगचं काम करणाऱ्या मजुराचा मातीचा ढिगारा अंगावर ढासळून मृत्यू झालाय, तर दोघेजण गंभीर जखमी झाले. ही घटना चार ऑगस्टच्या मध्यरात्री घडली आहे. पाच ऑगस्टला दुपारी तीन वाजता राहुरी पोलिसांनी ही माहिती दिली. श्रीरामपूर तालुक्यातील गळनिंब येथील प्रदीप इंद्रभान भोसले, खडका फाटा येथील आकाश सुरेश देवरे आणि चिंचाळे येथील दत्तात्रय जालिंदर चितळकर हे मजूर सीएनजी पाईपलाईनसाठी खोदलेल्या खड्ड्यामध्ये मोबाईल कंपनीच्या वायरिंग जोडणीचं काम करत असताना मातीचा ढिगारा अंगावर कोसळला आणि यामध्ये तिघेजण दबले गेले. तर या दुर्घटनेत गळनिंब येथील प्रदीप इंद्रभान भोसले वय वर्ष सत्तावीस हा जागीच ठार झालाय आणि आकाश सुरेश देवरे तसेच दत्तात्रय जालिंदर चितळकर हे गंभीर जखमी झाले. या कंपनीनं कामगारांना कोणतीही सुरक्षा किट न पुरवता रात्री उशिरा त्यांच्याकडून काम करून घेतलं. त्यामुळे दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी मृत प्रदीप भोसले यांच्या नातेवाईकांनी केली आहे.
या घटनेमध्ये एका कर्मचाऱ्याचा जीव गेलेला आहे. तर कम संबंधित कर्मचारी, संबंधित कंपनीचे अधिकारी ज्या सेकंड केबल तुटती तर अर्धा तासात तिथं हजर होतात, पण या माणसाचा जीव गेला, चोवीस तास उलटूनही इथं या ठिकाणी कर्म कंपनीचा कुठलाही कर्मचारी आला नाही. आणि अशा या घटना या रोडला वारंवार होत आहे. ही पाचवी सहावी घटना आहे, पाच सहा जणांचा बळी गेलेला आहे. यावर पोलीस प्रशासनही कानाडोळा करीत आहे, संबंधित अधिकारी हे कानाडोळा करीत आहे. त्यामुळे या घटनेमागे कोण नेमकं खतपाणी घालतंय यावर सखोल चौकशी व्हावा अशी आमची मागणी आहे. आणि पुन्हा ही घटना घडू नये यासाठी कंपनीने योग्य ती सेफ्टी किट या कर्मचाऱ्यांना देण्यात यावी व ज्यांची ड्युटी तिथे आहे तिथेच त्यांना काम करण्याला लावावं अशी आमची इच्छा आहे. आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कायदेशीररित्या गुन्हे दाखल करून त्यांना त्याच्या त्या कुटुंबांना न्याय मिळवून द्यावा ही आमची नम्र विनंती आहे. प्रशासनाकडे आम्ही एवढी विनंती करतो.
चुलत बंधू प्रदीप इंद्रभान भोसले हे जिओ कंपनीकडे व एअरटेल कंपनीकडे कामाला होते. ते लेब केबलचे काम करत होता, तर केबलचे काम करीत होता, तर केबल राहुरी येथे त्याची ड्युटी कॉलरमध्ये असताना अधिकाऱ्यांनी सांगितल्यामुळं त्याला राहुरीला यावं लाग- लागलं आणि रात्री उशिरापर्यंत काम चालू असताना रात्री बारा एकच्या दरम्यान केबल जोडीत असताना रात्री बारा एकच्या दरम्यान त्याच्यावरती मातीचा ढीग कोसळला. त्यावेळेस त्याच्याकडे कुठल्याही सेफ्टी असं कुठल्याही शूज म्हणा, हेल्मेट म्हणा किंवा काहीच कुठल्याही प्रकारची वस्तू नव्हती. किंवा रात्री अपरात्री कंपनीच्या अधिकाऱ्यांमुळं त्याला कामाला यावं लागत होतं. इथून मागं पण बोलावलं जात होतं, ऐन वेळेस कधीही बोलावलं जात होतं. आणि त्याचं रात्री सी एन जीचे काम चालू असताना तिथं जिओ आणि एअरटेल कंपनीचे केबल तुटली, ती जॉईन करताना त्याचा मृत्यू झाला. आणि याच्यात कुठ कंपनी त्यावेळेस मृत्यू झाला त्यावेळेस कामगारांनीच त्याला दवाखान्यात नेलं आणि परस्पर आम्हाला निरोप कळाला. याच्यात कंपनीने कुठल्याही प्रकारचे अधिकारी वगैरे तिथं आतापर्यंत दाखल झालेले नाहीत. कंपनीच्या कुठल्याच अधिकाऱ्यांनी याच्यात काही सहभाग घेतलेला नाही. आणि
त्यांच्यावर अजून किती जण होते?
त्याच्याबरोबर तिघ जण, तो धरून तिघ जण होते. एक नगरला आयसीयूमध्ये म्हणतात आणि एक इथं राहुरीमध्येच एक आजारी आहे, दवाखान्यात आहे.
आता तुमची काय मागणी?
तर याच्याबद्दल असं की जरी यांचा बळी गेला तरी इतरांचं कोणाचं जाऊ नये. कंपनीने कमीत कमी कामगारांना चांगल्या प्रकारे सुरक्षा किंवा देखभाल अशी कुठली सेफ्टी किट द्यावात आणि बाकीच्यांना कोणाला काही होऊ नये. आणि कंपनीने आता तो गेला तर त्याच्या पाठीमागे आई वडील असं त्याचा परिवार आहे, भाऊ आहे, ते उघड्यावर पडलेले आहेत. आता आई वडील म्हातारे आहेत, त्यांचं काय? नाही, गुन्हा दाखल करायचा आम्हाला, गुन्हा दाखल करणार आम्ही.
या घटनेचा पुढील तपास राहुरी पोलीस करतायत. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.